नमस्कार, लोकमत डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता मी जे उभा आहे एका केळीच्या शेतामध्ये उभा आहे. आपण पाहू शकता की माझ्या आजूबाजूला हा जो परिसर आहे ही केळीची पूर्णतः बाग आहे. या केळीच्या बागेमध्ये अक्षरशः पूर्ण या ठिकाणी नदी नाल्यांचं पाणी शिरलेलं आहे. अगोदरच या केळीला कुठलाही भाव नाही. गेल्या 3 महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सुरू आहे. मे मध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, वादळी वारा झाला, त्याच्यातून कशी बशी ही केळी वाचली होती. या केळीला आता सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर 300 ते 400 रुपये एवढाच दर आहे. आपण पाहू शकता माझ्या गुडघ्याच्या वर पाणी या केळीच्या शेतामध्ये आहे. शनिवारी रात्रीपासून नांदेड जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस सुरू आहे. नांदेड जिल्ह्यात कालच रेड अलर्ट देण्यात आला होता. सर्व शाळांना सुट्टीही देण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटणं झालंय की या ठिकाणी भावनिक अशी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. खरीपाची सर्व पिकं गेलेलीच आहेत. सोयाबीन गेलं, तूर गेली, मूग गेला, उडीद गेला, कापूस गेला. आता ही केळी होती, कसं तसं ते पीक होईल. नेमकी काय परिस्थिती आहे आपल्यासोबत या शेतकरी जे आहेत, या केळी उत्पादक शेतकरी ते आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूयात. नेमकी काय परिस्थिती आहे आणि केळीची परिस्थिती काय आहे?
केळीची परिस्थिती काहीच नाही, समजा पूर्ण गेलेली आहे. <clears throat> आता एवढ्या आली इकून तिकून तर काहीच नाही, भावाचा पत्ता नाही. पूर्ण पाणी आता असं झालेलं आहे वावरानं. आम्ही काय करणार आता?
नाही, आता केळी तुमची काढणं सुरू आहे, काय भाव भेटायला आज?
300 रुपये भाव आहे, 500 रुपये खर्च व्हायला आहे, 200 घरून द्यायची पाळी आली.
म्हणजे फक्त केळी काढून जा,
काढून, हा फक्त काढून टाकायचं, फक्त बाहेर त्याला ठेवायचं नाही असं.
ही केळीची परिस्थिती. बाकी पिकांची कशी परिस्थिती आहे? सोयाबीन असेल, हळद असेल.
साहेब, सोयाबीन मध्ये तर सोयाबीन खाली आहे आणि त्याच्यावर फुटभर पाणी आहे. अशी परिस्थिती आहे की ते काहीच नाही. आता शेतकऱ्यांना जाऊन डोसक्याला हात लावून फाशी घ्यायची वेळ आहे, तरी गव्हर्नमेंटने मदत द्यावी. आणि आता केळीची अशी अवस्था झाली की ते केळी उतरा आलेली आहे. 300-400 रुपये भाव आहे आणि 20 रुपये घराला वाहतूक आहे. त्याला न्या म्हणलं सुद्धा तर नेण्याचं लेट, सगळी केळी पिकून चालली. आता कसं करावं शेतकऱ्यांनी सांगा.
ही अशी जी परिस्थिती आहे, मागच्या वेळी तुम्हाला आठवते का अशी कधी आली होती?
नाही नाही, या 30 वर्षात अशी कधी परिस्थिती आली नाही. कारण एवढी बेहाल आहे यावर्षी शेतीची.
पिकांची काय परिस्थिती आहे सध्या?
पीक तर आता पुरे 100% गेलेतच, 100% गेलेच आहेत.
शासनाची काही मदत?
शासनाला बदल आता त्या नवीन GR बनवणं द्यावं, त्याचे 8,500 म्हणजे फार तुटपुंजी व्हायली.
जसे कोल्हापूरला वगैरे मागच्या वेळेस दिली होती ना 2 वर्षाखाली, त्या हिशोबानं वाढीव मदत देण्यात यावी शासनानं. बाकी काय.
अशा परिस्थिती या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभर आहे. नेमकी शासन जी मदत करते, नेमकी आता शासनाकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आम्हाला एवढं पावसानं आणि मागल्या जून महिन्यात सुद्धा वाऱ्या वादळानं सर्व पिकाचं एवढं नुकसान झालेलं आहे की त्या शेतकऱ्याला अक्षरशः आता फाशा घेतल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. याच्यासाठी या शासनानं आम्हाला शेतकऱ्याला मदत करावी ही आमची अशी भावना आहे. आता आम्ही शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे, तरी शेतकऱ्याला या शासनानं हे अशी तुटकी फुटकी न मदत देता कर्जमाफी करावी, आम्हाला ही शासनाला विनंती आहे.
आता येणारा जो दिवाळीचा सण असेल, दसऱ्याचा सण असेल, हे या शासनाकडून जी मदत येईल त्याच्यामध्ये त्या आणि ही पिकं तर इकडे गेलेली परिस्थिती याच्यामध्ये साजरा होईल असं वाटते का तुम्हाला?
सर्वप्रथम काल शुक्रवारच्या रात्रीपासून आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये लहान या भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे. रात्रीपासून धुवाधार असा पाऊस चालू आहे. खूप प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये आमची हळद असेल, सोयाबीन असेल, केळी असेल, सगळे अतोनात नुकसान झालं आहे. आणि आता शेतकऱ्याकडे कोण्याही गोष्टीची किंवा कोणत्याही खर्च करायची आधी परिस्थिती राहिली नाही. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की ताईंनी पंचनामे न करता, कारण पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा पूर्ण आज पावसाने सगळा भिजलेला आहे, तर आम्हाला तातडीची डायरेक्ट मदत पाहिजे. आम्हाला पंचनामे न करता सरसगट शासनानं आम्हाला शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट जे नुकसान भरपाई आहे ते तातडीची दिवाळीच्या अगोदर जमा करून दिवाळी गोड तर होणारच नाही, कारण की भरपूर लाखोचं नुकसान आमच्या शेतकरी बांधवाचं झालेलं आहे. तरी फुल नाही फुलाची पाकळी या आशेने ताबडतोब आम्हाला शासनानं त्वरित निधी उपलब्ध करून देण्यात यावा.
आपण पाहू शकता सोन्यासारखं पीक आहे, त्याला बेभाव या अतिवृष्टीमुळे द्यावं लागत आहे, अशी शेतकऱ्याची परिस्थिती. नांदेड जिल्ह्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर नांदेड जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा 40% अधिक पाऊस झालेला आहे आत्ताच्या परिस्थितीत, आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये अजून या ठिकाणी पाऊस, हवामान खात्याने पावसाची शक्यता वर्तवली आहे. अशामध्ये शेतकरी किती टिकेल हे सांगताच येत नाही. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे सगळे स्वप्न या पाण्यासंग वाहून गेलेले आहेत. तरी शेतकऱ्यांना तातडीची मदत देणं आवश्यक आहे. 85 रुपये गुंठा म्हणजे 8,500 रुपये हेक्टरी जी मदत आहे त्याला काहीही अर्थ नाही, अशा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. मी नागोराव भांगे पाटील, लोकमत डिजिटल, नांदेड.